अरे जास्तीच आहे का तुला?
नानभो जास्त बोला नाही, मट्टा तुया कांदाले.
जास्ती बोलू नको रे देर शाना.
हा तू बस चांगली आहे हो तू. नानभो मारामारी करा नाही,
तुला उपकी मार तुम्ही
मारामारी करा ना रंगीत जो ना ना नानभू नानभू तू ना टँकर पलटी हुई गे रे.
मन टँकर पलटी करा ना करो देर शाना.
का रे ओ भाडखाऊ, जास्ती माती घ्या का रे भाड्या, जास्ती मात का तू?
ओय, जास्त बोल नको कचरी हो तू, कचरी
ओ इजडा तू, इजडा आहे रे.
तू, इजरी हो तू, इजरी हो हो तू मन नवरान बायको आहे हो.
ओ रानबाईल्या,
नेमका बोलना, नेमका बोलना. अरे तुझी मोठी वहिनी शे, तुझी माय सारखी आहे, नेमका बोल.
बायकाची काय ती राहिली मग माले.
ओ रानबाईल्या, बाईना मागतून काय बोल राहणार रे, बाईना पुढे बोलणार रे.
जो बाईना मागेतून बोलत ना तो खास मर्द रास माहिती.
ए लोकट्या, जास्ती मातू नको रे, गरमा भाकर पेट राहिली रे तुले खायला रे. ओ बाहेर खाऊ, जास्ती माती राहणार का रे? ओ बाराचा फोट ना तू, ओ नक्की फोदी ना. का रे ओ, ओ डुक्कर मा जाता, ओ डुक्कर मा ठोकना बाहेर खाऊ, तुले जास्ती माता लई गे का? तुले गरमा भाकरी भेट राहणार ना खावाले. बाराचा पोटना तर बाराचा पोटना राशी तू.
हो तू तेरास ना पोटली हो तू.
अरे देर शाना नेमका बोल.
नानभू आईच गरमा झगडं लावत बट.
हा तुले माहिती ना, तिना राग तिना संतापास असे इस तू आत्मधारा जाई, तुझी वहिनी आत्मधारा आहे, ती तुले पहिल्यापासून सांगू.
अरे मी बी आत्मधरले सो इसको ऐकायची बोलत मग माने काय दिरा देख ना कसं तोंड चालू आहे ना.
काय बोल राहिली ती? अरे मी काय म्हणत, तू गरमा का बरं दांगडो करा ना, मला काही समजायला मार्ग नाही.
नाही भो मला काय राहणार नाही, मला राहणार नाही, मला येईन नाही.
हो इंगण नेमका बोल. इंगण तर तसे.
हा मला येईन नाही,
अरे इंगण म्हणजे मला वाला निघणं असं सांग.
तेच मला येईन नाही. मन म्हणा इसका दे
तुन तुना हिस्सा
नीट बोल रे ओ भाड्या, नीट बोल रे. अरे नीट बोल. निव्वा. ए नको रे, अरे ओ, नको रे भाडखाऊ, जास्ती माती काय का तू रे? काही बी धावत फिर राहिला का? बाराचा पोट ना कसा बोलत रे, नक्की तोड ना.
ए, तू मला नको शिकाडू ना. ए, तुला माहिती नाही अजून. तू आधी ये, आधी ये, आधी ये. तुला माहिती नाही अजून. मी
काय करशील तू? काय करलेशी तू?
मी बोलते बेकार राग आहे बरं.
नेमका बोलणार हो
समजा ना मग मला हिसका देवो.
बाड्या. हिसका नाही, हिस्सा मान. अरे देख, आपला बा वीस बिघा जमीन आहे, दहा बिघा तू ठेव, दहा बिघा मी ठेवास.
हा हा चालेल. आणि ती दल्ला ना आपली पाच एकर.
दल्ला ना आपली पाच एकर दल्लाने नेली होती कधी.
हा मग
अरे ज्या टाइमले मी पोलीस पाटील होईनो, मन पाहिजे खट्टे पैसा नव्हता.
हा हा
पहिले ते बल्लाने लिहिला अडीच बिघा, त्यानंतर पैसा आजू जमानात मग ती चिसनी पट्टी ती काही खाले
हा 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 ना.
अशी पाच बिघा लिहायची. तुम्हाला अजिबात संबंध नाही त्यांना.
नानभू तू पोलीस पाटील मग माहिती होऊन का तू मन बापने बनाडेले त्यांना बी हिसका पाहिजे.
ए तुला हिस्सा पाहिजे ना, तुला हिस्सा देसू.
ए भाडखाऊ, जास्ती मातू नको रे. तुला कितला सवा सांगाय रे?
समजा
अरे त्या पाच एकर मा, त्या पाच एकर मा तुला रुपया नाहीये.
मग काय तू बापला का तुला होती का तू?
अरे वय रे तू. अरे आमना,
बस एवढंच पाहिजे आमले.
अरे आमना कष्ट नाही येते. तुला जर लेणार असेल ना, तुला आंबाला रोप देसो, पण खाली चिकनी पट्टी देणारच नाही.
मी बी खाली चिचणी पट्टी दिली असो.
अरे बाड्या, खाली चिसनी पट्टीला काय करशील रे तू रे? हो
नानभू वर ये ना म्हणे मोटर कमी व्होल्टेज नाही. हो वर लवकर पाणी चढत नाही. खालने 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 चिचणी पट्टी कसं आहे, बसकन पाणी उतरी जात.
ओ देडशाना बाड्या, बरं तुला मन सारखं होऊ दे.
खालनी
तू अडीच बिघा लिहिली आजू आणि मी अडीच बिघा लिहिस, पण आई मुंगूस ना तोडणी हाई माले इले देखताच बोलतात नऊ डिग्री चढ आणि माले बाहेर खाऊ बोलेल शेती.
आई म्हैसले बटाड पहिले.
अरे एकच आरे मग बायको खाली बशी जाई. देखाडू का, देखाडू का रुबाब?
जाऊ दे का काय काय दे का
हा अरे पहिले एकच आरोही मग खाली बसाडस. ए खाली बशी देवा.
मायव तुम्ही म्हणणार ना, त्याच्यामुळे मी खाली बशी राहिलो.
ए मी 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 मायणी मांजर तुम्ही मांजर मी.
अय बशी.